पाच रुपयांसाठी माझा मित्र काय करतो ते पहा.
अरे बाला, त्याला किती आलेला त्याला इथंच बोलले.
नाही, आधी पैसे मग जाणार शाळेत.
अरे बाबा, तुझा अभ्यास बी झालाय आणि तुला इंग्रजी चांगलं वाचता बी येते, मग कशाला नाटकी करतय? इथं बघ, मला काहीच येत नाही तरी बी बघ काय चापून चुपून निघाले मी.
मध्या, तुला सध्यानं दिलं का रे पाच रुपये?
नाही, कवाच देत नाहीत.
बघ ए, तरी बी कसं आवडीने शाळेत जाते.
अरे शाळा म्हणजे नुसता अभ्यास नसतो पुरी.
हा.
तो रुको जरा, सबर करो.
पुरी पुरी जिंदगी आई बापान आपल्यासाठी कष्ट केलेला असतो आपण शिकावं म्हणून.
होय, माझ्याला सगळी जाण आहे. शाळेत बी सगळं लक्ष अभ्यासावर असतं की, हाय का ना मध्या?
बघ, अरे त्या मध्याचा खा जरा.
येत जा रोज सकाळचा, देत जाईल.
अरे बाड्या, तसं म्हणायचं असत.
अहो मग कशाला काय बी म्हणताय त्याला? तो का आता बारका राहिलाय व्हय? म्हणजे दिसायला असला बारका तरी तो दहावीत गेलाय. मागितलं पोरानं पाच रुपये तर काय बिघडलं?
अरे पुन्हा तशी सवय लागती. पैसे द्या तर शाळेत जातो, पैसे द्या तर जीवीन. आता समजा एखाद्याला पैसे द्यायचं म्हणलं तर मला कुठेतरी खांदायच्या कामावर जायला लागेल. हा, आणि ह्याच्या बापानं काय इथं गटुळं ठेवलं नाही पुरून.
मागच्या आठवड्यात आले की मनी ऑर्डर आणि पत्र मी चालून दिले तुम्हासनी. मी मोजलेलं दीड हजार रुपये होतं, त्यातलं पाच मागितलं तर एवढं ओरडताय तुम्ही.
अरे तुला पैसा आणायला लावलं तीच चुकलं. अजिबात कवडी मिळणार नाही. जायचं असलं शाळेत तर जा, नाहीतर बस दिवसभर तसाच. मला काय न्याट पडत नाही. अरे तुला मला हा? ही घे पाच रुपये आणि घाल माड्याव. हा? त्या माझ्या उपकाराला शाळेत जात नाहीस. दे शाळा सोडून आणि जा गोराकडं, नाहीतर त्या मावशीकडे जा. म्हणजे काका तुझी चांगली पेकाटात लाथ घालीन तुझ्या.
पाच रुपयासाठी एवढं बोलताय तुम्ही?
तू बी पाच रुपयासाठी केवढं करतेस?
बस.
गप कर, सगळ्याच गप कर भाड्या. हा, आई बाप तिकडे शहरात जाऊन बसले तुझं आणि वळू सोडलाय आमच्या माग.
हम्म पप्पा म्हणत होतं देतो आमच्यावर, मग त्याला कशाला ठेवून घेतलंय उडूला?
आणि इकडे पैसे माघारी तुला तुला आता चांगला.
आव, राबा राहू द्या, ह्याला आम्ही सरळ करतो, तुम्ही जावा घरात.
अं,
पुन्हा दिवसभर शाळेत रडत बसेल.
तर घरात जा, शाळेत रडतय.
जाऊ द्या.
मला माझी कामं मस्त आहे ती. तिकडे बाजूला हो. हे?
बरं असू दे, चला.
आता कसली गार गार देणार.
आधी इथनं चल, नाहीतर मात्र कायमचं गार करेल तुला. पाच रुपये माग.
अ पद्या, अरे हे तू वर आल्यात कशी बशी ढकल पासून.
चला रे.
पण आता दहावीचं काय रे? आ मागच्या वर्षी काटावर पास झालीत, यांना सगळेच विषय जातात का काय? आ?
अरे त्याचा पहिला नंबर येणार आहे वर्गात, पण खाल्लं.
ए, खाल्लं काय येतं सांगू का तुम्हाला? लय मस्ती आल्या वय. हे डोल्या सागऱ्या, तुला आणि तुझ्या भावाला आठवीत कसा आणला होता विसरलास वय. आता असं आणेन का नाही मैद्याच्या पोत्या, तुला बसाई बी याचं नाही.
अरे बसून तर मी तुम्हाला देणार नाही वर्गात.
का तुझ्या बापाच आहे का वर्ग? का शाळा विकत घेतली आहेस?
अरे तुला माहित नाही ह्यो कोण आहे? जाटलिंदार.
आ कोण म्हणलंस?
जाटलिंदार, जाटलिंदार.
नाही तुम्हाला वर्गाच्या बाहेर काढलं ना तर सागऱ्या नाव सांगणार नाही.
मग काय नाव सांगणार? हागऱ्या. चालतंय, आजपासून याला सागरे शेलार नाही तर हागरे शेलार म्हणायचं. फावड्या सर, हाजरी घ्या. हागरे शेलार हजर सर.
हे मध्या धरायचं कर याला.
नाही नको, जाऊ दे.
नक्की?
नक्की.
मध्या, अरे कशाला याच्या नादाला लागलाय? येऊ कशा नाही बे?
अरे तू लय शान आहेस नाही का? तुझा शानपणा कसा बाहेर काढतो ती बघ.
अरे कसा बाहेर काढणार? अरे तो पळाला ना तर तुला गावायचा नाही. तो कुठं घरी पोचल तेव्हा तू मुरडात जाशील, तोवर तुझं सगळं काम निघल, धाप लागल. अरे मोठा येईल, कळलं काय पोत्या?
ए बिटक्या, तुझ्या बापाचं खात नाही.
काय माझ्या बाप्पाचं? अरे कोण?
नाही
आज सोडतोय पण उद्या बघाच काय करतो ते. तुम्ही माझ्या भावाला मार बशील आणि जेलमध्ये बी टाकलं ना, तुम्हाला काय वाटलं ते असं गप बसवलंय? तुमची वरातच काढतो का नाही बघा.
चालतंय, मग त्या वरातीत आम्ही नाचा येतो. चल निघ. आम्ही असले लय धमकी ऐकली ते कळलं का? आम्ही लहानपणापासून भांडणच बघितल्यात आणि लय डॉन झालेलं बी बघितल्यात आणि त्यांची जिरलेली बी बघितल्या, कळलं का? चल निघ.
ते चला रे.
चल. भावनेच्या भरात लय काय बोललो नाही ना?
अरे नाही, आणि गावाच कौतुकच केलंस की.
कौतुक येड्या बागात फेमस आहे आपलं गाव. आता फक्त त्याचा भाऊ उद्या काय करतोय ह्याच टेन्शन आलं. तो म्हणतोय तसा अजून कसा काय गप बसला असेल.
जेव्हा माझा मित्र इंग्रजी वाचतो तेव्हा तो.
तुला खूप हसायला येतंय ना? आता तू वाचणार आहेस.
अहो मॅडम, माझा नंबर नाही, याचा याचा.
हो, तरी आता तूच वाचायचंयस. Stand up and come here.
म्हणजे तिकडे येऊ ना? अहो हाताने दाखवल्यावर कळतंय की.
Don't you dare to be over smart. हा,
बघ
एवढा फरक आहे
माझ्यावर लय हसत होतास ना, आता बघू तू काय वाचतोय.
खाल्लाय ना मग नाही की फावडी आहे फावडी.
अरे कुठलंही पान उघड आणि वाच, एवढा काय विचार करायचा आहे?
अहो सोपं कुठला हे बघत होतो, सगळं अवघड लिहिलं यार.
हम्म, वर्षातून पहिल्यांदा पुस्तक उघडलं ना की अवघडच दिसत. चल वाच लवकर.
F A W.
अरे काय वाचतोयस तू? पाचवीतली मुलं सुद्धा तुझ्यापेक्षा छान इंग्लिश वाचतात. दहावीत आलासच का सर तू? तुला साधं इंग्लिश वाचता येत नाही?
अहो मॅडम, पेपरात कुठं वाचायला लागतं? पेपरात पॅराग्राफ असतो, पॅराग्राफ. पॅराग्राफ मधला एक शब्द आणि प्रश्नातला एक शब्द बघायचा आणि पॅराग्राफ मधल्या चार वळी हाय उचलून घ्यायच्या.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आणि तो शब्दच प्रश्नात नसला तर काय करणार आहेस तू? आता हे असलं सगळं चालणार नाही या, बोर्डाचं वर्ष आहे आणि तुम्हाला आता पास सुद्धा कुणी करणार नाहीये. चल, straight your hand and keep front.
म्हणजे हात पुढे कर ना. नाही म्हणजे मागाशी ऐकलं होतं म्हणून म्हणलं.
हम्म. नेक्स्ट.
जेव्हा माझे मित्र ऑफ तास असतो
किंवा त्याला येडा पिसा.
तुमचा चांगलाच वेडा पेसा झालाय. थांबा जरा शाना करतो. तर आता माझा तास नाही, मला चांगलं माहितीये, तरी पण मी आलोय. कोण आहे रे? थांब सांगतो कशाला ती. मग असाच बेंच्याकडनं बोलून दाखव. मी नोटीस घेऊन आलोय.
म्हणजे अशी पाहिजे.
हो शिपाय, तुझी जन्मकुंडली घेऊन आलोया. ओके पारदेशी, ओके ओके. रागात बघितलं छडीर डोळे फोडीन बघ.
मध्या आणि त्याचे मित्र शाळेत तोडफोड करतात आणि शाळेत पळून.
अरे अभ्या,
अरे ए, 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 थांबा, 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 थांबा. काय चाललं रे?
म्हणजे बघ.
हा, त्याला ऐकलेलं बघ आणि आम्ही नुसतं ऐकूय का ह्या काळीचं तोंड बघू.
ए, तुझ्यावर तरी कुठं उजेड पडला रे माकड तोंड्या?
नाहीतर काय, उगाच मध्ये तोंड घालायची घाण सवय लागले.
होय, तेच नाही, जाऊ दे, मग तुला सांगतो. आणि रेशमे, तुला सांगायचं असलं तर नीट सांग, नाहीतर तू बी जा घरी आणि मी बी जातो घरी, माझा मी अभ्यास करतो.
आजपर्यंत तुझं तू वाचलं असतंस तर सगळे विषय आला असतो मध्ये.
होय, आणि तू बी वाईट लोंकाळला असतास ना तर माझ्या ह्याच्या एवढा झाला असता, नाही म्हणजे खांद्या एवढा रे.
तुझं नेमकं की तिकडं.
ए तुझी
सांगलास का नाही? काय टेबल बसून घे, टेबल बसून घे.
हा हो साहेब, चुकून झालं, पुन्हा असं होणार नाही. सुन्या, भजन सरासनी. सर, भजी गरम आहेत, दमाने खावा, आता छान भाजले. भजी गरम आहेत ना सर? सुन्या, सरासनी म्हणावं पॅन नीट धुवा, नाहीतर पोरासनी काहीतरी वेगळंच वाटेल.
मध्याला चांगलीच मस्ती चढली तेव्हा मध्या.
कसं आहे, कुणी किती बी उड्या मारल्या तरी काय आम्ही येडी नाही, ध्यानात ठेवा. तुमच्या कधी इकडच्या दुधात बोरमिटाची पावडर टाकून पेत नाही, तर डायरेक्ट दूध काढल्या काढल्या ताज्या ताज्या दुधाची कासंदी असते आमच्या तोंडाला. त्यामुळे आमच्या तोंडाला काय नादाला पण लागायचं नाही कुणी, कळलं का?
मोठं होऊन सुद्धा तुझी मस्ती केली नाही का ना?
माझी गेल्या, पण आता ह्यांची बी जिरवणार आहे मी, बघच तू. ए माकडा,
बस खाली. उगा आता आल्याला वर्गाच्या बाहेर जाऊ नको, बस पटकन.
नाही तर चांगली तापटली असेल ना?
तिच्या म्हणजे तुझ्या आई चापटायला.
आईला आज सगळी चापून चुपून निघालाय आणि पलीना आंघोळ केलेली दिसत्या.
ए मूर्ख आहेस का रे? काय बी कसं बोलतोयस? मी रोज आंघोळ करते आणि हिथं बोलायचं तसं तिथल्या शाळेत बोललास तर बघच.
काय बघू, तुझं एक किलो पाऊंडच्या पावडरनं थापलेलं तोंड वय.
हम्म, असू दे, मी एक किलो थापली असली तर तू दहा किलो थापला तरी काळात दिसशील डांबरागत.
मी नसतं ऐकून घेतलं का?
बराबर आहे, तुझ्या कानात कुत्र म्हटलंय ना.
आई झाल्या माझ्यावर का येतोस?
मग बस की गप, कशाला आगीत त्याला वत्तयस?
म्हणजे पल्ले आग आहे का?
हम्म, असू दे, मी असले तर राग माझ्या नादी लागणाऱ्याची राखच करीन मध्येची सोडून.
कसाय
त्याच्या आधीच राग झाले.
चला, जरा डोक्याला बी पावडर लावून येत जा म्हणा, हे आहे घाल्या, जिथं गावल तिथं उचलायची घाण सवय आहे तुला, पण ध्यानात ठेव, शाळा काय तुझ्या बापाची नाही.
बापाची काय गरज आहे?
बर, नाही जात बापावरनं, पण चांगल्या पानानं सांगतोय, माझा मला बँच दे, नाहीतर मला तरी बेंचवर घे, नाहीतर तुला तर माहित आहे माझं तोंड किती वंगाळ आहे ती.
तू शिवी दिसला मी का मशीन वे?
बर दे, बर दे की तू.
तू नाही आधी मग म्हणजे दुकान आहे बघ.
अरे घे बेस बेल आहे ते सांग.
तुला वे? अरे गावातल्या कुत्र्याशी दगड हाणतो मी, भेट नाही भिवून पडत नसं कसं काय चड्डी धरून.
अरे ते करायची काय गरज होती?
तू तरी तुला एक घालायला वाटत नाही का?
बघ आद्या, ह्याचं नावरच नाव तुकाराम आहे आणि किती शिवाय येते.
तुझ्या सगळ्यांना ठेवलेलं चांगलं मधुकर हा सुरकी.
सध्या नका खायला घातलं तुला नाव घ्यायला.
तू तर का खायला तुझ्या अंगावर हव्याला समज मुस्कडेल. सोडायला लावतो. गावात नाही म्हणून दोन जास्तच करतोयस.
ते जा, तू आज बघ नाही आमच्या गावाला चल.
तू म्हणला मी गावात बसला काय तुझा सरपंच लागून गेलास बे? सोडायला लावतो.
आणि हो, हाय मी गावचा सरपंच. हे सोड रे, ह्याला जाऊ.
ए ए ए ए भाड्यानो, काय मस्ती आहे होय? काय कुठलं गाव तुमचं?